गगल चालू आहे. मालक, काय करायचं?
तर सांगा, बोला.
मालक थंडी.
तर मित्रांनो, आता आम्हाला आहे सिरियस टेन्शन, कारण हे रुपयाचा रिपोर्ट आहे.
हे
रिपोर्ट आहे का काय आहे मलाच माहित नाही.
रिपोर्ट टेस्ट करायचं आहे.
तर रुप्याला सांगितलं आहे टेस्ट करायला. खरं तर मला काय माहित नव्हतं, मी आत्ताच बाहेर जाऊन आले तर मला कळलं रुप्याची गाठ काढायला सांगितली, पण हे काय मलाच माहित नव्हतं. तर ही बघा रुप्याची गाठ कसली झाली. इकडे की दाखवते. अरे बघू ना. तर ह्याची गाठ बघितली ना असं वाटतं की मलाच गाठ आली, मलाच ती असं जाणवती बाबा दुखती असं.
म्हणजे आधी केवढी होती? आधी केवढी होती?
आधी एवढी होती, एवढी छोटी होती, आता ती एवढी एवढी होती, एवढी झाली. आणि डॉक्टर म्हणले की ती फुटली ना ती गाठ तर सगळ्या शरीरातनं पसरणार आहे. त्यामुळं आता त्याचं सांगितलं ऑपरेशन करायला. तर आम्ही बघू आता 4-5 दिवसात आम्ही ऑपरेशन करू त्या गाठीचं. पण ती गाठच दाखवत नाही. दाखव घ्या. अरे अरे आणि त्या गाठीवर आहे ना असा एक केस आलाय, तो मला दाखवते.
तुला टेन्शन आलं का नाही?
मला ती बघितलं ना हसायला येतंय. अरे दाखव रुपये इकडे बाहेर सांगितलं. अरे
झू.
हसते बघा आता.
मी ती गाठ ना लक्षात ठेवली, ती केस लक्षात ठेवला रे.
तर मला तर बघताना अंगावर काटायचे.
तर ही बघा ती गाठ आणि ही बघा ती केस, बघा केस.
तर आधी आधी छोटी होती, एवढी एवढीशीच होती, पण आता ती जरा मोठी झाली.
ए मॅडम आले, मॅडम आले, मॅडम नको.
त्यामुळं बेकार टेन्शन आलंय आता.
कुठे?
कुठं दिसत नाही तिकडं.
दिसती का? आणि अशी लागताना अशी जड लागती, जड म्हणजे त्याला निब्बर निब्बर लागते. त्याला म्हणलं होतं जरा लक्ष दे, जा दवाखान्यात, तर अंगावर काढण्याचा परिणाम आता ऑपरेशन करायला सांगितलं. झालं. आता इकडे बघा ती मम्मीचं थोडं
मम्मी तोंड दाखव.
तर ऑपरेशन काय लय मोठा असं नाही, सिरियस छोटसच आहे, अर्ध्या तासात होण्यासारखं आहे फक्त.
नाहीये, छोट सिरियस.
आता त्यांना भिवू नाही म्हणजे झालं.
त्याला सकाळपासून पोट बिघडले म्हणते ते.
तर बघ किती टेस्ट आहेत.
सहा
1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7.
सात.
7 टेस्ट करायचे. आता आमच्या रुप्याला एक तर तेवढं पाहिजे असतंय, 10-15 दिवस आराम.
आणि म्हणत होतं भैया, माहितीये का तुला, कधी मी आजारी पडतोय असं आयतं सगळ्याच्या हातचं खायला भेटतंय, मम्मी येणार मला हाताने चारणार.
उठ रे रुपेश.
हा असं म्हणजे म्हणून तर होतं लागलं तोंडात.
आता आता निमित्तच झालं. आधी काही करतच नव्हतं, आता तर काहीच करत निमित्तच झालं तेवढं. बाबा काहीच करायचं नाही आता, निवांत. आता कोण काहीच म्हणणार नाही.
आता जर आंघोळ बी नाही केली चालते.
ताप किती? नाही होय नाही लॉक टाकायचा आहे का तुला?
अरे हे आनंद बघा, त्या तोंड बघा असं बघतंय तिकडं.
माझ्या तोंडाकडे असं धरतंय, तिकडे बघतंय.
तुला भ्या वाटते.
<laughs>
रेव कसा खात बसलाय अव्वा.
तर रुपया तुझे, ए रुपया तुला काय वाटतंय सांग.
तुझी स्पेलिंग.
तर ह्या मॅडमला स्पेलिंग म्हणताय, तर तिला असं फिलिंग म्हणायचंय, ती स्पेलिंग म्हणते, समजून घ्या.
फिलिंग चुकली.
तिला फिलिंग्स.
तिची फिलिंग चुकली.
तिची फिलिंग, तिची फिलिंग समजून घ्या तुम्ही.
तिला फिलिंग म्हणायचंय पण ती स्पेलिंग म्हणते. रुपेश सर.
ती तिचा दोष नाही, ती तिचा नाकाचा दोष आहे. ती असं नाकात न बोलते त्याच्यामुळे.
रुपेश रुपया.
रुपयाला असं वाटतंय आता माझं सगळं संपलेलं आहे, आता माझं काय खरं नाही.
आता मला सफरचंद खायला मिळणार.
हवाय रुपयाच्या आता.
तर ही ब्लॉग आम्ही ऑपरेशन झाल्यावर सोडू, आता नाही सोडणार मध्ये.
हा.
मला वाटतंय असं फर्स्ट टाइम असेल ऑपरेशन, म्हणजे एवढ्या वर्षात नव्हे भैया, नाहीतर काय नव्हतं.
आमच्या घरात सगळे स्ट्रॉंग माणसं आहेत. एक तर आमच्यात आमच्यात जास्त दवाखाना झाला असेल एक 20 तर लाखाचं, तर ह्या मॅडम आहेत त्या, त्यांच्यासाठी खूप पैसा घालवलेला आहे, भयानक पैसा.
पण जास्त स्ट्रॉंग मीच आहे, मीच आहे. आणि सगळ्यात कमी पैसा तर माझ्यावरती घालवला गेला आहे.
हाँ भाई, कैसी लगी?
ओगा ह्या पोरीसाठी आम्ही इतका पैसा घालवलाय विचारू नका.
आणि ह्याच्यासाठी पण.
हे बघा, आणि ही दुसरं
नाही, हे जर
जास्त दवाखाना ह्या दोघांमुळं आणि त्याच्या आईमुळं आम्हाला बघायला लागलेला आहे 2-2 2.5-2.5 महिने.
चंपाबाई बघू.
नाही तर आमच्यात सगळे स्ट्रॉंग आहेत, पोरी तेवढ्या स्ट्रॉंग आहेत, पोरं काय सांगायला नको, लगे खोकला सर्दी झाली तरी.
चंपू.
मग इथून पुढं ते आमची बडबड चालू होती काय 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 काय, पण इथून पुढे आता कंटिन्यू ऑपरेशन झालेचा ब्लॉक आहे, तर बघा.
एनर्जी गेल्यासारखं वाटत नाही ना का तसलं आणू?
कातडं नसतंय त्याला, काय तर तयार झालेलं असतं त्या वाटलं.
म्हणजे मनानच.
म्हणून एक त्याच्या
तुम्हाला कोण आहे?
एवढीच होती, बारीक बारीक होती वर्ष.
दुखते का खाली? हे दुखत होती हो. आणि कळतं आपलं.
इथं जाणवत आहे का? हे जेव्हा तिथलं अंश संपल तवा तवा लागल.
तवा यार आणायचं जवळ.
हां.
तवा रोड घेतला.
मग तवा कळणार की बाबा काय दुखतंय. आता नाही, त्याचा अंश आहे ना अजून त्याला, त्यामुळे.
आपल्याला इंजेक्शन दिल्यावर कसं तेवढं पुरतं बरं वाटतं.
अजून 2-3 तास.
दुखतंय इथं.
जाऊ मावशीला घेऊन येतो. आता मम्मीला.
कोणाला? का?
हो, दाखवू येतो जाऊ.
मम्मीची
तिला पण इथं लय मोठी, ह्याच्यापेक्षा मोठी. पण येणार तर आहे का नाही? येणार आहे, जाऊ.
पैसे घेऊन ये म्हणा तिला.
थांबवून घेऊन ये.
मावशीला का यांच्या मम्मीला?
मास्क घेऊन ये म्हणा.
हो भैया, यांच्या मम्मीला का?
इथं गाठा होईल का?
नाही होईल.
एक दिवशी दोन काय म्हणतो पण करून टाकू.
तर हे बघा मित्रांनो, रुपेशला पाठीमागे इथं गाठ उठलेली, तर ती गाठ हळूहळू मोठी होत चाललेली. तर बाबा एवढी मोठी गाठ झाली, तर ती गाठीचं प्रॉब्लेम.
गाठ आहे, गाठी नाही.
कसले
जाणवत नाही ना काय माझं? भूल आहे.
कातडं ते असं वडलं आठवत होतं त्याला.
ते भुले हलवून राहू. लावून हात लावून हात लावून. काय बघ मला पण वाटत नाही बाबा एवढी काय तर असं इंजेक्शन वरून बारकं वाटलेलं असं वरून काढतील मला वाटलं इंजेक्शन.
बारकं वाटलेले.
सोमवार काढलेलं.
दिसतं बाई.
बॉलाचा हाती निकली चीट. नाही नाही, बॉलात चीट निकला हाती.
ही चिटकलेली कातडं.
लय बेकार वाटते बाबा असलं.
नाही की कॅरियरमध्ये घाललं आपल्याला.
चल.
ही गाठ द्या हो आम्हाला.
गिळू डबल आहे.
गिळून तिथे जाणार नाही माघारी.
काय करायला ब्लॉग चालू केला.
हा, ह्याच्यात होय, ह्याच्यात पण काय
अरे वा. गांड्या गांड्या.
पार्टी कोण मागतंय का माझी?
काय
10K party लावून गेली.
जी पार्टी मागतंय त्याला ही माझ्यातर्फे गाठीचं मटण पार्टी. तुमच्या आईला रडायचं.
तर मित्रांनो, ही गाठ रुपेशची
खा.
इथं
कुठल्या कशी दिसते?
असं झोपावं लागलं.
आता नाही तुला काय जाणं, भोल उतरत तसं दुखणार ते.
थोडं सरळ बसून चालतं काय ना. उशी थोडी ना उशी ते
तसं
आता दुखतं.
सलाईन चालू होतं.
सलाईन एकाच बाजूला झाली सगळी.
चालत होत नाही तर.
झाले चालू.
कशी काय चालू आहे?
बळकं पडलं गेली कोणाला? लाव, लाव, लाव.
सगळं लपवा लावले बाबा पाहिजे काय डोक्याला.
त्या दिवशी फोटो काढायला गेला, दाखव नाही तू कोण आहे काय आहे काय.
मी काय येईन
दाखव की तर मग. असं असं दिसतं काय?
सगळं वाया गेले काल उद्या.
पण दाखव मग कर की डिलीट आणि काय डिलीट करू नको मग. लोक हाव करतात बघू दे तर आम्हाला. ठेवला सुधीवर नाही म्हणतो.
रडायला काय झालं हो?
तुझं रडला म्हणून.
चिकन काय झालं? Chicken chicken chicken.
Leg piece द्या.
एवढी होय दे पाहिजे.
हे बाई काय लागली?
नाही बघायची होती म्हणून ठेवली ना.
इथं आपल्यालाच दिली त्याची.
घरी घेऊन जावा मध्ये.
चेष्टेत म्हणलं इकडं आला का ते घेऊन जावा.
सुधीवर नाही.
मला पांघरायला नसते काही.
शुद्धीवर असले.
आली की आली?
आलं आलं आलं.
आला आला.
काय नाही मागास काय झालं मागाशी तुला पण नाही मी फोन करतो उचलत नाही. नाही पण झाले हा.
भैयाला बघा वहिनीचा फोन आलाय. वहिनी पण विचारते झालं का?
बोल बोल नाही उचलले.
दाखवतो आधी.
थांब जरा आपण काप.
तरी घरी का अयो गाठ निघले घेऊन आलेत घरी. बाई कशी दिसते ती. <laughs> तरी घरी आलेला आहे आणि गाठ पण घेऊन घेऊन आलेत घरी. मी म्हटलं खोटच म्हणते, खरंच घेऊन आले.
जेवायला वाढ बघ तुला आज जेवलीच बसते ती बघ.
बघा पेशंट आता काय नसते, आयुष्यच आयुष्यच आहे. काय पाळायला लावलंय तर सगळं खायला लावलंय. अंडी मटन तर फेवरेट आहे.
चाकू कशाला
गप्पा रे.
तर ऑपरेशन करून घरी आणल्यानंतर ना त्याचे मित्र त्याला भेटायला आले होते आणि आता रोज म्हणजे असं त्याचे मित्रमंडळी त्याला भेटायला येते, त्यात फॅन्स पण असतात. तर वारी चालू असल्यामुळे फॅन्स पण त्याला भेटायला येतात भरपूर जण. म्हणजे त्याची काळजी सगळ्याला आहे, सगळेजण येतात भेटतात. तर त्याला थोडा त्रास होतो आहे पण तरी पण बोलण्याचा प्रयत्न ते करतो आहे. आणि म्हणजे असं कुणाला न बोलता असं नाही, सगळ्याला बोलून चालून हसत खेळत तो पण मग त्याचं ती मग सगळेजण आले की तो पण त्याचं ती दुखते ती विसरून ती पण मजा करत बोलत बिलत सगळं बसतो.